Hello beautiful souls, तुम्हा सर्वांचं माझ्या या व्लॉगमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. जे कोणी नवीन असतील तर त्यांना मी सांगू इच्छिते की मी भाग्यश्री आणि मी वेगवेगळ्या विषयांशी रिलेटेड एंटरटेनिंग व्हिडिओज, काही शॉर्ट्स वगैरे तुमच्यापर्यंत घेऊन येत राहते. तर आज असाच मी व्लॉग बनवायचं ठरवलं. ॲक्च्युली त्याच्यासाठी ओकेजन असं आहे की उद्या आमच्या निकिताचं, म्हणजे माझी वहिनी, छोट्या भावाची, माझ्या बायको, तर तिचं बेबी शॉवर आहे. आणि किंजल ये ना आतमध्ये, थोडं थोडं वाकून बघायला लागली ती, ये आतमध्ये, ये ये ना व्हिडिओमध्ये. तर बेबी शॉवर आहे उद्या. तर आम्ही ट्रिपला जातोय, तर ट्रिपवरून आल्यानंतर ते करायचा असा प्लॅन होता आमचा, बट अचानकच काही रिझनमुळे आम्ही ते उद्याच घेतोय. तो आदल्या रात्रीची ही सगळी तयारी आहे. तर म्हटलं या जर्नीमध्ये तुम्हालाही सहभागी करून घ्यावं. चला तर मग,
चला चला चला, या या.
या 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 या.
गाडी सुटली.
<laughs>
बसा.
Ram Ram, very good morning. तर आता प्रोग्रामची तयारी सुरू आहे. इकडे स्वयंपाक चालू आहे, काही डेकोरेशनचं आमचं अजून राहिलेलं आहे बाकी, ते चालू आहे. त्यानंतर आवरायचं देखील आहे निकिताचं, आमचं सगळ्यांचंच, त्यामुळे खूप गडबड आहे. चला तर मग.
इथे मोमा टू बी रेडी होत आहे आणि मी निघालेली आहे ज्वेलरी आणण्यासाठी, कॉज आम्ही ऑनलाईन ज्वेलरी मागवलेली होती आणि ती वेळेत आली नाही, त्यामुळं आम्हाला आजच्या दिवशीच रेंटल ज्वेलरी आणायला मला धावावं लागलं. बट शॉपसुद्धा लेट उघडलेलं होतं, त्यामुळं खूपच गडबड झालेली होती माझी. आणि खूप म्हणजे खूप साऱ्या व्हरायटीज इथे आहेत आणि त्यातलंच पटकन एक चॉईस करून मी रिटर्न निघाली.
गडबडीमध्ये मी आता घेतलेला आहे. ॲक्च्युली मला फोनवरून फोन यायला लागलेत. ऑनलाईन आमची आली नाही ज्वेलरी, त्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम झाला. म्हणजे it's okay. भेटलेली आहे, खूप छान भेटलेली आहे ज्वेलरी. शुभारंभ असं या शॉपचं नाव आहे. इथे तुम्हाला सगळे रेंटल वगैरे ज्वेलरी वगैरे खूप सारे व्हरायटी आहेत. मलाही तितका टाईम नव्हता एक्सप्लोअर करायला, बट नेक्स्ट टाईम आपण नक्की भेट देऊ. चलो.
अरे आमची निकिता झालेली आहे तयार. कसा वाटला लुक तुम्हाला? सर्वांनी मला कॉमेंट करून नक्की कळवा. ओके, इकडे बघ, इकडे इकडे लाईट येते आहे, पण अजून माझं काही आवरेल नाही आहे. तर 2 मिनिटात मला आवरून खाली जायचं आहे. सगळे आवाज देत आहेत. सो चलो let's go.